पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा राष्ट्रवादी काँग्रेसकडून तीव्र निषेध, शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली. पहलगाम व्हॅलीमध्ये नुकत्याच झालेल्या निर्दोष यात्रेकरूंवर झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरून गेला असून या अमानुष कृत्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. या हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज पक्षाच्या नेतृत्वाखाली एकत्र येत माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेविरोधात आवाज उठवण्यात आला. मंत्रालयाच्या शेजारी असलेल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन पार पडले. यावेळी उपस्थित सर्वांनी आपल्या दंडावर काळ्या फिती बांधून हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला आणि शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. या प्रसंगी मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ, विधानसभा उपाध्यक्ष माननीय नामदार नरहरी झिरवाळ, आमदार माननीय मकरंद पाटील, माननीय श्री अण्णा बनसोडे, खासदार माननीय कुमारी अदिती तटकरे तसेच आमदार माननीय नामदार इंद्रनील भाऊ नाईक यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पक्षनेत्यांनी केंद्र सरकारकडे देशाच्या सुरक्षेसंदर्भात कठोर आणि प्रभावी पावले उचलण्याची मागणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या लढ्यात केंद्र सरकारच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, असे यावेळी नमूद करण्यात आले. हा निषेध म्हणजे केवळ एका घटनेविरोधात नव्हे, तर देशातील शांतता, सुरक्षा आणि मानवतेच्या मूलभूत मूल्यांच्या बाजूने उभे राहण्याचा दृढ निर्धार होता.